ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेतील कोळसेवाडी पोलिसांनी मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून मोटरसायकलसह चोराला अटक केली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणारे वाहन चोरी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या सूचनेप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या टीव्हीएस कंपनीची एन्ट्रॉक स्कूटी व अज्ञात आरोपीचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त करून रेकॉर्डवरील आरोपी पियुष मधुकर जाधव वय वीस वर्ष, राहणार काटेमानवली नाका, kalyan पूर्व याला मंगळवारी लोकग्राम सर्कल kalyan पूर्व येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेली ऐंशी हजार रुपये किमतीची टीव्हीएस कंपनीची एन्ट्रॉक स्कूटी हस्तगत करण्यात आली आहे. त्याला गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक केली. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस हवालदार मिलिंद बोरसे, राजेश कापडी, भागवत सौंदाने, भगवान सांगळे, विलास जरग, नरेश दळवी, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.